नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज या ठिकाणी आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट सप्टेंबरमध्ये ग्राफ्टिंग केलेला अनुष्का व्हरायटीचा प्लॉट आहे. आणि मग आता जानेवारी एंडला याचं रिकट घ्यायचं होतं, पण हे रिकट घेत असताना थोडंसं जर आपला विचार बदलला व्हरायटीबद्दलचा आणि ही व्हाईट इलॉंगेटेड ज्या व्हरायटी आहे यांची मार्केटमधली परिस्थिती थोडी गडबडली. मग त्यानंतर डिसिजन बदलला की हा प्लॉट ब्लॅक व्हरायटीचा असावा आणि म्हणून त्या अनुषंगानं मग हा आपण प्लॉट रिकट करण्याऐवजी व्हरायटी बदलण्याच्या हिशोबानं काय प्रॅक्टिसेस केल्या. तर या ठिकाणी आपण आत्ता बघू शकता की हे जे हे झाड आहे तर ह्या झाडाला पूर्वी म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये इथं अनुष्का ह्या व्हरायटीचं ग्राफ्ट केलेलं होतं. हे खाली जे आहे ते डॉगरेज आहे आणि <clears throat> त्याला वर इथं अनुष्का ही व्हरायटी ग्राफ्ट केलेली होती. त्या अनुष्का ह्या व्हरायटीचं जे का ग्राफ्टिंग होतं ते पूर्ण मॅच्युअर झालेलं होतं हे अशा प्रकारचं. आणि हे जे झाड आपण रिकट करतो आणि ह्याला डॉर्मेक्स लावून पुन्हा ह्याचं नवीन खोड तयार करून घेत असताना हे रिकट न करताच या ठिकाणी चौथ्या पाचव्या डोळ्यावर याला आपण ब्लॅक इलॉंगेटेड व्हरायटीचं हे ग्राफ्ट केलं. म्हणजे आता या झाडाला जर आपण बघितलं तर इथं एक ग्राफ्ट आहे अनुष्काचं आणि हे वर आता ग्राफ्ट केलेलं आहे सर्वसाधारणपणे 1 फेब्रुवारीच्या दरम्यान ते <clears throat> black elongated variety आहे. आता हे ब्लॅक इलॉंगेटेड किंवा हे ग्राफ्टिंग करत असताना याच्यामधले काय जे बारकावे ते देखील आपण लक्षात घेतले पाहिजे, कारण आता टेम्परेचर खूप वाढत असतं आणि हे टेम्परेचर वाढत असताना ही वरची जी ग्राफ्टिंग आहे आपलं, हे ग्राफ्टिंग ड्राय होण्याचा धोका खूप मोठा या ठिकाणी राहतो. त्यासाठी आपण अशी ही जी पेप्सी ट्यूब मिळती, ह्या पेप्सी ट्यूबमध्ये डाळिंबाच्या गुटीसाठी जे वापरलं जातं ते मॉस याच्यामध्ये थोडं टाकलेलं आहे भिजवून. या ठिकाणी आपण बघितलं तर लक्षात येतं ह्या मॉसमध्ये टोटली पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही खूप जास्त असते आणि हे मॉस असणारी पिशवी आणि त्याच्या आजूबाजूला तयार होणारं मॉइश्चर हे खूप चांगल्या पद्धतीनं काडीला ड्राय होऊ देत नाही. हे मॉस फक्त वरून जर असं आपण टाकून दिलं ह्या ग्राफ्टिंगच्या पाचराच्या खाली 1-2 डोळ्यापर्यंत आणि वरच्या बाजूला ह्याचं कायमस्वरूपी हे जे शेंड्याकडची बाजू आहे ही जर त्या मॉसमध्ये राहिली तर ती बिलकुल ड्राय होत नाही, त्याच्यामध्ये ह्युमिडिटी ही मेंटेन राहते आणि हे ग्राफ्टिंग सक्सेस होण्यासाठी याचा खूप मोठा फायदा होतो. आता या ठिकाणची जर पिशवी आपण बघितली तर ही पूर्णपणे अगदी दुपारच्या उन्हात देखील मॉइश्चरने पूर्णपणे भिजलेली पिशवी आहे. आणि ही काडी जर बघितली, ही काडी पूर्ण ओली या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या काडीचा संपूर्ण भाग हा ओला राहतो आणि त्याचा ग्राफ्टिंग फुटण्यामध्ये आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तर ज्यांना टेम्परेचरमध्ये ग्राफ्टिंग करायचं आहे त्या द्राक्ष बागायतदार बंधूंनी हे मॉस टाकलेली पिशवी वरून वापरणं हे जास्त गरजेचं आहे. ज्यावेळेला हा डोळा हिरवा व्हायला चालू होतो किंवा हिरवा झालेला आपल्याला दिसतो त्यावेळेला ही पिशवी काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर ह्या फुगलेल्या डोळ्यांना उडद्याचा त्रास देखील ही पिशवी टाकल्यामुळं होत नाही. हे ग्राफ्टिंग करत असताना टेम्परेचरमधलं ग्राफ्टिंग आहे आणि हे टेम्परेचरमधलं ग्राफ्टिंग ही काडी ओली ठेवणे आणि जमिनीमध्ये वापसा कंडिशनवर पाणी देणे ह्या दोन गोष्टी या ठिकाणी आपल्याला लक्षपूर्वक करायला पाहिजे. आता या ठिकाणी आपण बघू शकतो हे ग्राफ्टिंग बांधत असताना ह्या ग्राफ्टिंगचं जे पाचर आपण घेतोय हे पाचर थोडं लांब घ्यायला पाहिजे, जेणेकरून कॅलसिंगसाठी आपल्याला त्याचा फायदा होईल आणि तो जो त्याच्या ज्या कडा मॅच व्हायला पाहिजे ते मॅच होण्यासाठी त्याचा आपल्याला त्या ठिकाणी फायदा होतो. त्याचबरोबर ही पट्टी गुंडाळत असताना ही पट्टी कुठल्याही पद्धतीनं लीक राहिली नाही पाहिजे, कारण टेम्परेचरमधलं हे ग्राफ्टिंग आहे तर ह्याच्यामध्ये छोटं जरी लीक राहिलं तर ती काडी ड्राय होण्याचा धोका हा वाढत असतो. त्यामुळं पट्टी गुंडाळत असताना ती प्रॉपर पट्टी गुंडाळली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये थोडं जरी एअर लीक राहिला तर त्याचा ती काडी ड्राय होण्यासाठी खूप नुकसानकारक होतं. आणि हे पाचर देखील शार्प असं लांबपर्यंत घ्यायला पाहिजे, जेणेकरून कॅलसिंग होण्यासाठी त्याचा आपल्याला या ठिकाणी फायदा होतो.
द्राक्ष बागायतदार बंधू, ही आपली आत्ताची जी द्राक्ष शेती आहे ही खूप अडचणीतून, म्हणजे मार्केटच्या कलानुसार, व्यापाऱ्यांच्या कलानुसार, डिमांडनुसार खूप आपल्याला ह्याचा मानसिक त्रास सध्या होतोय की आपण एखादी व्हरायटी, आता हे 4 एकर ग्राफ्ट अनुष्काचं होतं, पुढं जाऊन ह्या पांढऱ्या व्हरायटीची डिमांड कमी झाली की पुन्हा आपल्याला प्रश्न पडतो की ही व्हरायटी बदलायची कशी. तर ह्या मार्केटच्या हिशोबाने किंवा मार्केटच्या डिमांडनुसार आपण सुद्धा आपल्या प्रॅक्टिसेस ह्या चेंज केल्या पाहिजे. आणि खरं तर जगाचा एक नियम आहे की मागणीनुसार पुरवठा केला पाहिजे. ती मार्केट जी डिमांड करतं त्यांना आपल्या अडचणी सांगून उपयोग होणार नाही की मी आत्ताच 1-2 वर्षापूर्वी एखादी व्हरायटी लावली ना आता कशी बदलायची. तर त्याच्यावर हा आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून बऱ्याचशा फील्ड प्रॅक्टिसेस ह्या सक्सेस झाल्या आणि त्या हिशोबाने आपल्या प्रॅक्टिस सेट करून आपण जी मार्केटची डिमांड आहे त्या पद्धतीनं मागेल ती व्हरायटी द्यायचं, ही प्रॅक्टिस सेट केली पाहिजे. तरच आपण ह्या द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये फायद्यात राहू शकतो. अन्यथा आजच्या परिस्थिती जर बघितल्या तर खूप अडचणीची आहे. आपण ह्या एक संपूर्ण व्हरायटी चेंज करण्याचे जे वेगवेगळे भाग आहे ते त्या स्वरूपात यूट्यूबला ॲड करतोय आणि ज्या सक्सेसफुल प्रॅक्टिसेस आहे त्याच्या संपूर्ण माहिती, त्याच्यामधले बारकावे हे त्याच्यामध्ये ॲड केले गेलेले आहे. तर आपल्या सर्व द्राक्ष बागायतदार बंधूंनी ह्या माहिती घेऊन त्याचा पुरेपूर वापर करून घ्यावा. धन्यवाद.